अ, सध्या आपण ट्युशन एरियामध्ये आहोत. ट्युशन एरियामध्ये असताना इथं खूप सारे क्लासेस आहेत. असं असताना सगळ्यात बेस्ट क्लास तुम्हाला कोणता वाटतोय?
बेस्ट क्लास कुठला वाटतो हे तर मी सांगू शकत नाही. म्हणजे कसं आहे, आता आपण रिकमेंड केलं, नंतर त्या क्लासेसमध्ये काय चेंजेस वगैरे झाले तर पुन्हा विद्यार्थ्यांचं नुकसान होते.
हां, तरी सुद्धा आपण बघतोय सध्या रिझल्टच्या बाबतीमध्ये बघतोय आपल्याकडे भरपूर सारे ऑप्शन आहेत. आर सी सी आहे, I I B आहे, इव्हन सध्या विद्या आराधनासारखा पण एक क्लास आहे जो की सध्या टक्कर द्यायला लागले असं म्हणायला लागले सगळेजण. ॲलन सारखा पण क्लास आहे, खूप सारे क्लासेस आहेत. असं असताना जे की अ, बाहेरील जे विद्यार्थी आहेत, खास करून जे बघणारे या व्हिडिओला बघणारे, त्यांच्यासाठी सांगत असताना तुम्हाला काय वाटतं, कुणाला रेकमेंड करता? रेकमेंड म्हणण्यापेक्षा तुम्हाला काय वाटतं बेस्ट क्लासेस?
वे आता मी मी सांगतो बरं का, बेस्ट क्लास कुठला आहे ट्युशन एरियामध्ये हे बघण्यासाठी ऍक्च्युली तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. म्हणजे आता आपण फॉर एक्झाम्पल आयुष्याचा विचार करायला लागलो ना, कारण क्लास चुकीचा निघाला तर आपले करिअर म्हणजे धोक्यात येऊ शकतं. तर त्यासाठी तुम्ही काय करा, एक महिना आधी ट्युशन एरियामध्ये या आणि प्रत्येक क्लासचा आर सी सी इथं माझ्यासमोर आहे, त्याचा चार दिवस डेमो करून बघा.
नक्कीच नक्कीच. हां,
I I B समोर आहे, I I बीचा चार दिवस डेमो करा, विद्या आराधनाचा डेमो करून बघा. आणि तुम्हाला जे पी सी बीचा P C B P C M B जे काय तुमचा ग्रुप आहे ते डेमो करून झाल्यानंतर तुम्हाला समजलं की टीचिंग क्वालिटी कुणाची भारी. आता आर सी सीची भारी असेल तर इथे लावा, तिथली भारी असेल तर तिथे लावा, नाहीतर विद्या आराधनाला लावा. पण ह्या तिन्हीपैकीच एक क्लास चूज करा. बाकीचे जे तुम्हाला कमिशन एजंट वगैरे भेटतील आणि तुम्हाला ड्रायव्हर्ट करायचा प्रयत्न करतील तर त्या तिकडे जाऊ नका तुम्ही. एक चार चार दिवस डेमो करा, आठवडाभर डेमो करा. आणि असं डेमो करा म्हणजे काय ते नुक नुकसान थोडंसं, फायदाच आहे तुमचा. डेमो करा एक एक आठवडा प्रत्येक क्लासचा, आणि तुम्हाला जर समजायला लागलं पीसीबी तर मग तो क्लास तुम्ही जॉईन करू शकता.
ओके. अ, मित्रांनो, सध्या आपण विश्वजित भैया यांच्याशी बोलत असताना त्यांनी जे कोणी हे व्हिडिओ बघत आहेत आणि ज्यांनी अ, लातूरमध्ये आल्यानंतर त्यांना कोणता क्लास निवडावा ह्याचा जर प्रश्न पडलेला असेल तर त्यांनी त्यांना एक त्यांनी सजेशन दिलेलं आहे की तुम्ही या लातूरमध्ये, लातूरमध्ये आल्यानंतर तुम्हाला त्यांनी ऑप्शन सांगितलेले आहेत R C C, I I B आणि विद्याराधनासारखे तीन क्लासेस त्यांची नावं सांगितलेली आहेत. त्यांचे तुम्ही डेमो करा, एक सात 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 दिवस जाऊन तुम्ही बघा, एक आठवड्याचा डेमो बघा प्रत्येक क्लासमध्ये जाऊन, आणि त्यानंतरच तुम्ही ठरवा की तुम्हाला बेस्ट कोणता वाटतोय. असं बघत असताना तुम्हाला काय वाटतं बेस्ट फॅकल्टी कोणती आहे? मोटेगावकर सर एक नाव ह्या पूर्ण एरियामध्ये गाजलेलं आहे, केमिस्ट्री शिकवतात ते सध्या. आणि खरं सांगायचं झालं तर त्यांच्या जीवावरती मी म्हणतोय, आम्ही जसं बघतोय लहानपणापासून बघितलं असताना मोटेगावकर सरांनीच हे जे क्लासेसचं विश्व आहे लातूरमध्ये जे आले त्यांनी ते त्यांच्यामुळेच आलेले आहे असं म्हटलं जाते. यावरती तुमचं काय मत आहे?
डेफिनेटली मोटेगावकर सर ट्युशन एरियामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये एक नंबर म्हणजे टॉपचे केमिस्ट्रीचे टीचर आहेत. आणि ट्युशन एरियासाठी त्यांनी खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. ट्युशन एरियाच्या सेफ्टीसाठी त्यांनी इथं पोलीस चौकी उभारली, पुन्हा पोलीस त्यांचे खूप सारे म्हणजे मित्र आहेत ते रात्री त्यांची स्पेशल बॅच असते, त्या बॅचसाठी पोलीस वगैरे म्हणजे सिक्युरिटी जी ट्युशन एरियामध्ये आपण पाहत आहात हे मोटेगावकर सरांनीच केलेले. आणि लातूरला हमेशा एक पॉझिटिव्ह वेनी कशा प्रकारे रिप्रेझेंट करता येईल हे मोटेगावकर सरांनी केले. त्यांची फॅकल्टी पण भारीच आहे. बट क्लास निवडताना तुम्ही स्वतः एक एक आठवडा डेमो करून बघा आणि एक महिना आधी या क्लास चालू व्हायच्या आधी, त्यामुळे.
अं, मला काय म्हणायचं आहे, केमिस्ट्रीचा क्लास मोटेगावकर सर आहेत. मोटेगावकर सरांना टक्कर देणारे टीचर्स इथं आहेत का? येस ऑर नो मध्ये?
आता टक्कर वगैरे तर आपण तसं मोटेगावकर सरांना का?
येस नो मध्ये. हा, मोठे I I B आहे, विद्याराधना आहे, तुम्ही सजेस्ट केलेलं आहे. मोटेगावकर सर केमिस्ट्री घेतात. केमिस्ट्रीला मोटेगावकर सरांना टक्कर देणारा टीचर स्टाफ कोणी आहे असं वाटतंय का तुम्हाला?
केमिस्ट्रीसाठी तर नाही पर्टिक्युलर.
पर्टिक्युलरली जर केमिस्ट्रीचा विचार केला मित्रांनो, खास करून ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा त्यांनी उल्लेख केलेला आहे.
ऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी.
अं, विश्वजित भाईचं म्हणणं आहे की टक्कर देणारा कोणी नाही. बायोसाठी रेकमेंड कोणाला करसाल, कोणता वाटतोय बायो? इथं कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, अं, एक प्रत्येकाची एक स्पेशालिटी आहे. जसं की अं, काही काही जण म्हणतात, मी विद्यार्थ्यांशी चर्चा केला असताना म्हणून विद्यार्थी म्हणायला लागलेत की केमिस्ट्रीला आर सी सी बेस्ट आहे. बायोसाठी कोण रेकमेंड करसाल, कोणता वाटतोय?
आधी ऍक्च्युली कसं होतं, आधी पर्टिक्युलर क्लासेस होते केमिस्ट्रीसाठी I R C C, I I B बायोसाठी आणि फिजिक्ससाठी दुसरे एक जण होते. बट आता काय झाले, आता सगळ्यांनी पी सी बीची टीम ओपन केलेली, तर त्याच्यामुळं टॉपचे फॅकल्टी हे प्रत्येकाकडेच आहे. म्हणजे असं कम्पेअर करता करू शकत नाही. आता फॉर एक्झाम्पल एक टीचर आहे, आता फॉर एक्झाम्पल मोटेगावकर सर आहे, तर चार विद्यार्थ्यांना मोटेगावकर सरांचं क समजतं शिकवलेलं, तर दोन विद्यार्थ्यांना समजत नाही. म्हणजे असं पण क्लासमध्ये विद्यार्थी असतात. तर असं टीचरला आपण कम्पेअर करू शकत नाही. बट तुम्ही डेमो घ्या आणि प्रत्येकाचा एक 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 आठवडा डेमो घ्या. आणि जो का क्लास असं म्हणत असेल की आम्हाला डेमो आम्ही देत नाहीत, आधी फी भरा, तर समजून जा की तो क्लासमध्ये काहीतरी स्कॅम चालू आहे आतमध्ये. जो क्लास ओपनली म्हणतोय की तुम्ही डेमो घ्या, डेमो लेक्चर केल्यानंतरच क्लास लावा, तोच क्लास तुम्ही लावू शकता.
ओके, चालते मित्रांनो. शेवटी फक्त एकच सांगणार आहे मी या व्हिडिओच्या माध्यमातून, जे कोणी विद्यार्थी खास करून ट्युशनमध्ये एरियामध्ये येत असताना आणि त्यांना जर खास करून नीट आणि जेईची तयारी करायची असेल आणि क्लास चूज करत असताना त्यांच्यासमोर खूप सारे इथे क्लासेस दिसतील तुम्हाला, कारण ह्या ट्युशन एरियामध्ये जवळजवळ अ, खूप सारे क्लासेस आहेत, अ, संख्या भरपूर आहे. असं असताना निवड करत असताना तुम्हाला एकच निवड करायची आहे. सर्वात अगोदर जाऊन तुम्ही त्या क्लासचा डेमो करा. डेमो एक सात दिवसाचा डेमो करा. सात सात दिवसाचा डेमो केल्यानंतर त्यानंतरच तुम्ही क्लासेसची निवड करा. धन्यवाद.